समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सातारा जिल्हा शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष आणि खटाव तालुक्यातील लोणी गावचे सुपुत्र विश्वंभर रणवरे यांचा 57वा वाढदिवस येथील सोनगाव शेंद्रे सप्तपदी मंगल कार्यालयामध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे राज्य नेते उदयसिंह शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, उपाध्यक्ष राजन सावंत, कार्याध्यक्ष सयाजी पाटील, सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य महिला आघाडी अध्यक्ष वर्षाताई केनवडे, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सुलभा सस्ते, प्राथमिक शिक्षक बँकेच्या chairman Pushpalata Bobde, vice chairman Sanjeevan Jagdale, माजी चेअरमन नवनाथ जाधव, किरण यादव, संचालक विजय बनसोडे, सुरेश पवार, नितीन काळे, तानाजी कुंभार, विशाल कनसे, नितीन शिर्के, नितीन घणवट, अनिल पिसाळ, मोहन सातपुते, अनिल वारगडे, तालुकाध्यक्ष आबासाहेब जाधव खटाव, संतोष घोडके माण, किरण फाळके कोरेगाव, तात्योबा भिसे सातारा, विनायक चव्हाण पाटण, संतोष कोळेकर फलटण, सुरेश पार्टे जावली, अरुण पाटील कराड, वाशिम वारुणकर महाबळेश्वर, तानाजी यादव खंडाळा, धीरज गोळे, शिवाजी शिंदे, निलेश कर्वे, बाळकृष्ण कुंभार, नारायण सातपुते, अंकुश नांगरे, साहेबराव कदम, सिकंदर मुल्ला, अनिल डोईफोडे, जयश्री कदम, रत्नमाला पवार, सौ माने मॅडम, सौ आरगुडे मॅडम, सौ मोमीन मॅडम आदींसह महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती, प्राथमिक शिक्षक बँकेचे आजी माजी पदाधिकारी, हितचिंतक, मित्रपरिवार यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तर अनेक मान्यवरांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विठ्ठल माने यांनी केले, तर संतोष मांढरे यांनी आभार मानले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, सातारा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.